नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या ताज्या आणि महत्त्वाच्या 25 ठळक बातम्या. प्रधानमंत्री पीक विमा योजना, परभणीला मिळाले सर्वाधिक पैसे, 3,30,000 शेतकऱ्यांना मिळाले 406 कोटी रुपये. ज्यांनी तक्रार केली त्यांनाच पीक विम्याचे अनुदान मिळाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2023-24 वर्षाचे खरीप पिकांसाठी प्रलंबित विमा नुकसान भरपाई अनुदानासाठी 59,62,16,576 रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे आणि 1,16,272 शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ थेट त्यांच्या खात्यात जमा केला जाणार. म्हणजेच की जत तालुक्यातील खरीपाचा पीक विमा मंजूर झाला. 59,62,16,000 रुपयांची नुकसान भरपाई सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. एप्रिल व मे महिन्यात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. या नैसर्गिक संकटात शेतकऱ्यांचे पीक मातीमोल ठरले. प्रशासनाने त्याची शासन दरबारी नोंद सुद्धा पाठवली आहे. अधिवेशनात त्यासंबंधी निधी मंजूर करण्यात आला, मात्र अजूनही नुकसान भरपाई मिळालीच नाही. EKYC करूनही गारपीटग्रस्त शेतकरी अद्यापही निधीच्या प्रतीक्षेत आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी अपडेट, पोस्टात खाते उघडण्याकडे वाढला कल. लाडकी बहीणसाठी पोस्टात महिलांची गर्दी का होत आहे? शेतकरी मित्रांनो, शासनाच्या DBT योजनेच्या अनुदानासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँक खाते असल्यास लवकर पैसे मिळतील. पोस्टांमधील बँक खाते आधार कार्डला थेट लिंक केलेले असते. हप्ता येण्यासाठी किंवा योजनेचे पैसे मिळवण्यास कोणतीही अडचण येणार नाही. आधार सीडिंग खाते असल्याने DBT निश्चित आणि खात्यात पैसे लवकरात लवकर जमा होतील. आणि मित्रांनो, या योजनेबद्दल सविस्तर माहिती सविस्तर अजितदादा पवार, मुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा व्हिडिओ सर्वात शेवटी आपण पाहणार आहोत. गतवर्षी 22 जुलै रोजी झाली होती अतिवृष्टी, तेव्हापासून आतापर्यंत एक वर्ष पूर्ण झाले असून अद्यापही शासनाने जाहीर केलेल्या मदतीपासून 5480 शेतकरी EKYC करून देखील वंचित आहेत. गतवर्षीच्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाले होते. शासनाने मदत जाहीर करताना EKYC करणे बंधनकारक केले होते. याशिवाय मदत मिळणार नसल्याचे आदेश देखील काढण्यात आले. महसूल शासनाने शेतकऱ्यांशी वारंवार संपर्क साधून EKYC करण्याचे आवाहन केले. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी EKYC केली. मात्र अद्यापही 5480 शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नसल्याचे सत्य उघडकीस आले आहे.
चांदीत 3000ची घसरण तर सोने 100 रुपयांनी वाढले. पुढील आठवड्यात अजून घसरण होणार. ज्येष्ठांना 100% अर्थसहाय्य वयोश्री योजनेसाठी अर्ज केला आहे का? सामाजिक न्याय विभागाची योजना 3000पर्यंत मिळणार तुम्हाला लाभ आणि या योजनेबद्दल सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. 7000 शेतकऱ्यांची कोंडी, पैशांसाठी सावकारांच्या एरझारा. सूक्ष्म सिंचन अनुदानासाठी 11 कोटी रुपये शेतकऱ्यांचे अडकले. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. आज राज्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची 1,00,880 क्विंटलची आवक झाली. यामध्ये लाल कांद्याला सरासरी 1777 रुपयांपासून ते 2560 रुपयांपर्यंत दर मिळाला. तर उन्हाळ्यात कांद्याची सरासरी 2200 रुपयांपासून ते 2815 रुपयांपर्यंत मिळाला आहे दर. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आर्थिक सर्वेक्षण सादर केले. त्यात आर्थिक वर्ष 2024 मध्ये जागतिक ऊर्जा मूल्य निर्देशांक घसरला. सरकारने LPG, petrol आणि डिझेलच्या दरात कपात केली. त्यामुळे FY24 मध्ये किरकोळ इंधन महागाई दर कमी राहिला. ऑगस्ट 2023 मध्ये LPGच्या दरात 200 रुपयांची कपात करण्यात आली, तर मार्च 2024 मध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत 2 रुपये लिटरने कमी झाल्या.
समाजातल्या कुठल्याही जाती धर्मातली माझी महिला, माय भगिनी, माय माऊली जी गरीब आहे तिला मदत झाली पाहिजे. ती योजना म्हणजे माझी लाडकी बहीण योजना. मी त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम लावलेले आहेत, वेगवेगळी बंधनं घातलेली आहेत. मला गरिबांना द्यायचं होतं, त्याच्यामुळं ज्यांचं 2.5 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे अशा प्रकारची महिला, ती कुठल्याही जाती धर्माची असो, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, कुठल्याही समाजाची असो, मागासवर्गीय असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, भटक्या समाजातली असो, सर्वसाधारण समाजातली असो, OBC समाजातली असो, कोणत्याही समाजातली असो, त्या महिलेला मदत झाली पाहिजे. ही योजना आणत असताना आम्ही 1500 रुपये दर महिन्याला त्या भगिनीच्या अकाउंटला टाकणार आहोत. त्याकरता माझी महिला मायमाऊलींना सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपा करून ही योजनेचा फॉर्म भरत असताना तुम्हाला कुणालाही पैसे द्यायची गरज नाही. आम्ही तुमचे अर्ज घेतो, फॉर्म भरून घेतो. ते फॉर्म भरून घेण्याच्या करता समजा अंगणवाडीमधली आमची भगिनी तुम्हाला मदत करत असेल, आम्ही प्रत्येक लाभार्थीचा फॉर्म भरून घ्यायला 50 रुपये त्या फॉर्मच्या करता सरकारच्या तिजोरीतनं त्यांना देतो. म्हणून तुम्ही 1 रुपया कुणाला देण्याचं कारण नाही. ॲपच्या संदर्भामध्ये दररोज आम्ही त्या ऑनलाईनमुळं ॲपमध्ये 5 ते 7 लाख अर्ज आता महिलांचे जमा होतात, चांद्यापासून बांद्यापर्यंत. पैसे तुमच्या अकाउंटला महिन्याच्या महिन्याला पैसे आले पाहिजेत. माय भगिनींनो, माय माऊलींनो, ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पैसे देत असताना जुलैपासून सुरू झालंय. फॉर्म भरायला ऑगस्टमध्ये देखील आम्ही परवानगी दिलेली आहे. ते छाननी केल्यानंतर लाभार्थीच्या अटीमध्ये मात्र तुम्ही बसला पाहिजे. त्यामध्ये एका कुटुंबामध्ये 2 महिलांना 21 ते 65 वयोगटातल्यांना त्या लाभ मिळणार आहे. काही घरामध्ये नवरा बायको असतात, आई असते, काही घरांच्यामध्ये एखादी भगिनी विधवा असते, परित्यक्ते असते, काही अशा वेगवेगळ्या अडचणी असतात, तिचा पण तो अधिकार आहे. आणि त्याकरता आम्ही त्या 2 महिलांना जास्तीत जास्त त्याच्यामध्ये लाभ देण्याचं एका कुटुंबामध्ये ठरवलेलं आहे. ते जुलैमध्ये जर समजा श्रीगोंदा तालुक्यातल्या काष्टीच्या महिलेचा फॉर्म आला नाही, अर्ज आला नाही, तर तो अर्ज ऑगस्टला भरला तर तिला जुलैचेही पैसे मिळणार आहेत, ऑगस्टचेही पैसे मिळणार आहेत. 2 महिन्याचे 3000 रुपये 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. रक्षाबंधनाच्या काळामध्ये किंवा त्याच्या जवळपास तुमच्या लाभार्थी ज्याच्यामध्ये योग्य पद्धतीने असेल तिच्या अकाउंटला पैसे जाणार. माय माऊलींनो, ही योजना आणताना मी फार विचारपूर्वक आणलेली आहे. मोठा खर्च आहे, 45,000 कोटी. एवढा पैसा ग्रामीण भागात, शहरी भागात गरीब महिलांच्या हातामध्ये जातल्या बऱ्याचशा गरीब वर्गामध्ये मुलीला शिकवत असताना कॉलेजच्या शिक्षणाला फी भरता येत नाही. आई वडीला प्रयत्न करतात, कुठं कर्ज काढतात, वडील पण परेशान होतात. त्यांना वाटतं की माझी मुलगी पण शिकावी, मुलीला वाटतं मला डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, CA व्हावं, IPS officer व्हावं, कलेक्टर व्हावं, विभागीय आयुक्त व्हावं, प्रांत व्हावं, मामलेदार व्हावं, पोलीस खात्यामध्ये जावं, पायलट व्हावं, खूप काही वाटतं. आज 50% रक्कम नाही, 100च्या 100% रक्कम राज्य सरकार भरणार. तुम्ही तुमच्या मुलींना शिकवा.